आता कशाला हात जोडतोय? मला येते तुझी दया बिया, पण तू माझी दया घ्यायची होती ना मग आधी पहिले. माझं नुकसान केलं भरपूर. आता कुठे? Friends, welcome to my new vlog. तर साहेब गेलेत गाडी घ्यायला तिकडे आणि आपण निघालो आता शॉपला. आज उशीर झाला शॉपला जायला आपल्याला, पण ठीक आहे, काही हरकत नाही. कधी कधी सकाळी घाई गडबड आवरण्यामध्ये होतं आणि थोडी तब्येत पण बरी नाही माझीवाली, थोडी धावपळ जरा जरा जास्त होते, थकल्यासारखं वाटतंय खूपच. पण रेग्युलर जी ड्युटी आपल्याला ते सोडता येणार नाही, ती करावीच लागेल. तर आले साहेब गाडी घेऊन. तर फ्रेंड्स, आता चालू जस्ट शॉपला आलोय आपण आणि ना अजून माझं काम बाकी आहे. आता पहिले पूर्ण साफसफाई करेल, देवपूजा वगैरे करेल. आणि हा बघा एवढा सामान खाली दिसतोय ना, हा सर्व सामान मला बाहेर लावायचा आहे. आणि माझं आहे ना इथे हात पोचत नाही आहे, चेअर घेऊन मला हात सामान लावावा लागतो. काय करतात, भरपूर स्ट्रगल आहे आयुष्यात, पण स्ट्रगल केल्याशिवाय पण माणसाला सक्सेस नाही भेटत असं ऐकलंय मी. म्हटलं चला आपण पण स्ट्रगल करूया, छोटे छोटे पायाने छोटे छोटे स्ट्रगल करत करत मोठे मोठे स्वप्न पूर्ण करू. हे डायलॉग छान बोलते रे मी, भारी घ्यायला पाहिजे एखाद्या पिक्चरमध्ये ना. तुम्हाला काहीतरी सांगायचं, मी ज्या चार ते पाच महिन्यापासून एका पाहुण्याची वाट बघत होते आणि फायनली मला तो पाहुणा भेटलेला आहे आज. तर माझं शॉप तुम्ही बघू शकता, तिकडे गॅप आहे पूर्ण वरती पुढे आणि मागे पण इकडे गॅप आहे. तर मी जाळी पण लावून घेतलेली आहे, तरी पण मध्ये शॉपमध्ये पाहुणे आलेले भरपूर आणि भरपूर नुकसान केलं ते पाहुण्यांनी. शेवटी ते पाहुण्यांचे रिलेटिव्ह मला दोन चार दिवसापूर्वी सापडलेले होते, काहीतरी वेगळं आमंत्रण दिलं होतं त्यांना जेवणाचं शेवट, तेव्हा मला ते कुठं फायदे सापडले आणि आज दुसरे पाहुणे सापडले. किती टणाटणा उड्या मारतोय आणि एवढं नुकसान केलंय ना याने माझं वालं भरपूर. कसा दिसतोय, भरपूर मोठा आहे बाबा. आणि माझी हिंमत तर बघा, त्याच्याशी बोलते मी. काय रे बाबा, भरपूर नुकसान केलं तू माझं वालं, काय बिघडवलं होतं मी तुझं वालं? बाहेर एवढं भेटत नाही का तुम्हाला? इथं मध्ये कशाला येतात तुम्ही? मी आली का तुमच्या घरी कधी? केलं का तुमचं काही नुकसान? आता कशाला हात जोडतोय? मला येते तुझी दया बिया, पण तू माझी दया घ्यायची होती ना मग आधी पहिले. माझं नुकसान केलं भरपूर, आता कुठं सोडायचं तुला लांब? पप्पा पण घरी गेले. बघा खतरनाक आहे ना. किती फेमस होशील रे तू, ब्लॉग मध्ये यायला भेटतंय तुला, युट्यूबवर जाशील तू. हा हा, जिंदगी हो तो इसके जैसी हो, टनाटन उड्या मारने वाली. काय करू मी आता याचं सांगा तुम्ही मला. उंदीर मामा की जय. वा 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 वा, गाडी ठोकली हा, गाडी ठोकली. ती नाही दाखवणार मी तुम्हाला. आता भांडण होईल, भांडण होईल, जोरात भांडण होईल, कारण की मी ते नाही दाखवू शकत. ते दाखवलं ना तर राडा होते.
तीन तीन गाड्या एकमेकांना ठोकल्या आहेत. बाय, इधर बहुत झगड़ा होता है, दिन में चार से पांच बार ऐसा होता है. एक्सीडेंट की केसेस दिखते हैं इधर बहुत और मुझको डर भी लगता है, पर अभी थोड़ा थोड़ा डरने की वजह से मैं ना मतलब लाइफ को जीने लगी हूँ. व्हेजिटेरियन नाही बरं का, नॉनव्हेज खातात. बोंबील नाही आले ते. सगळं ट्राय केलं त्यांना, भजी, कुरडाई, त्याच्यानंतर कॅडबरी पण दिलेली, सगळं दिलेलं. तेव्हा कुठं आता अर्धापर्यंत बोंबील अडकवला एका तारेत आणि तेव्हा कुठं अडकलेत ते साईड. फ्रेंड्स, तर मी ते काम करते जे नॉर्मल लोक नाही करू शकत, माझ्यासारखे पागलच करू शकतात. तर मी याला घरी
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार.
घेऊन चालली. बघूया घरच्यांचं काय रिॲक्शन आहे, कारण की शॉप जवळ लगेच सोडलं असतं ना, तर मी ऐकलंय की त्यांना रस्ता माहिती असतं आणि ते लगेच रिटर्न त्याच अं, जागेवर परत येतात असं. तर म्हणून मी याला आता घरी घेऊन चालली. माहिती नाही आता पप्पा सोडतील कुठेतरी दुसरीकडे. म्याव. मांजरला देऊन टाकू का याला? फ्रेंड्स, मी सांगू नाही शकत की खतरनाक एक्सप्रेशन भेटतायत ना मला लोकांकडे. एक लेडीज तर पूर्ण पुढे चालले गेली, तोपर्यंत ती मागे फिरून फिरून बघत होती. इथली सोसायटीची पिशवीकडे बघतात, लगेच माझ्याकडे बघतात, लगेच परत पिशवीकडे बघतात. बाप, लय डेंजर आहे मी आता मला कळतंय. वाजले अडीच आणि आई पप्पा झोपले असतील म्हणून आई पप्पांचे आपल्याला लगेच एक्सप्रेशन बघायला भेटतात का नाही भेटतात माहिती नाही. आता मी याला ठेवते, ऍटलिस्ट पप्पांची आणि माझी भेट व्हायला पाहिजे, नाही तर पप्पा चालले जातील मी उठेल तोपर्यंत थोडा आराम करून. बघूया आता काय एक्सप्रेशन असते. जागी राहिले असते ना तर लगेच रेकॉर्ड करता आले असते, पण आता काय माहिती.
खरंच देऊ लाडू देऊ असाल तर मला, पण तो बाहेर येईल बा.
<laughs>
बिचारा.
नॉनव्हेज खाल्लंय त्याने. <laughs>
आज गणपती बाप्पा जवळ जाऊन बघतोय बिचारा, घाबरू नको रे.
हो ना, केव्हांच बघतोय.
त्याला लाडू टाकला ना तो बाहेरच येईल बाबा, नाही तर.
इथून थोडे थोडे तुकडे टाकून द्या मग, टाकायचं असेल तर छोटे छोटे. पोचेल का त्याच्यापर्यंत?
ते काय तिथं खाली पडलं.
कुठल्या उंदरांना भेटत नाही, एवढं चांगलं भेटते. दिवाळीचा फराळ.
साबुदाणे कुठं आपण जाते वाटतं स्वतः पिंजऱ्यात.
जाते मध्ये, पण तो खात नाही वाटत.
बाप्पा मोक्षराज तुला खायला दे.
शंकरपाळा दिला का?
शंकरपाळा बी दिलता, लाडू, साबुदाणे, बटर.
बसा चतुर्थीचा.
काय बोलू?
नाही जाते ना, हा नाही जाते, मोठं आहे ना. तुला करायला उडी मारून देईल राव.
<laughs> घरात घरातच उपाधी.
बाहेर नका का. हम्म, कामावरून जाईल. मी डब्यावर बसून मारली.
उंदीर मामा काय इथेचे मामा आहे.
<laughs>
<laughs> इथेचे मामा बामण्याचे आहेत का धुळ्याचे आहेत? बामण्याचे मामा आहेत का धुळ्याचे मामा आहेत तुम्ही?
मामा नाही.
हा, इथेचे मामा आहेत. हा, चिकूचे आजोबा.
आणि जर मामी असेल तर मग दोघी मामी असेल, दोघी मामा असते, धुळ्याची बी आणि बामण्याची बी.
हा, मामा आहे हो, मामी नाही, मामा आहे मामा. हा, खैरनार आहेत का सैंदाणे आहेत? खैरनार बंधू, सैंदाणे बंधू. खातोय का?
हा, खातो वाटतं.
वहिनी आता ह्याच्यावर व्हिडिओ काढणार का?
काढला. ए, तो पकडायला तयार आहे डायरेक्ट.
तुला माहिती
काटे ना हो.
नाही. नाही, तो घाबरलाय, त्याला वाटतंय मला.
त्याने शंकरपाळे लाडू दिले खायला, पण तो घाबरून गेलाय.
हो, पण खातो पकडतो तो.
हा खातोय ना. नका पाटील नका व.
पालखीत बसला.
लाव पचास रुपये.
पहिला एक टाकला तिकडं ते बाजूवाल्याने.
शंभू बाय कर, बाय कर, बाय बाय कर, बाय.
असतील ना मग ती त्याला बाय कर.
फ्रेंड्स, तर आजचा ब्लॉग एवढ्यासाठीच आहे. आत्ता ब्लॉग आपण एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि एक गोष्ट मेन सांगायची ती म्हणजे मी ब्लॉगचा टायमिंग चेंज करायचा विचार करते. त्याचं रिझन म्हणजे रात्री साडेबारा बारा एकला ब्लॉग एंड होतं आहे, त्याच्यानंतर एडिट वगैरे करायचं जर म्हटलं तर मला दोन अडीच वाजत आहेत आणि मी सकाळी आठला पोस्ट करते. तर मला सकाळी जर मी रात्री पो एडिट नाही केलं ना तर मला सकाळी ॲटलिस्ट पाचला तरी मला उठावं लागतं आहे. तर माझं झोप होत नाही व्यवस्थित आणि तब्येत पण बिघडते आणि सगळं शेड्यूल माझं मिसमॅच होतं आहे. तर मग मी विचार करते की मी ब्लॉगचा टायमिंग चेंज करायचा, पण तसं कन्फर्म नाही. मी तसं तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगेल जर मी टाईम चेंज केला तर. पण इव्हिनिंगला वगैरे ठेवू शकतो, कारण की मला पूर्ण दिवस भेटेल म्हणजे एडिट वगैरे करायला. आणि प्रॉपर माझं एडिट पण नाही होते, थोडं अजून काहीतरी ग्रोथ व्हायला पाहिजे ना, तशी एडिट मला दिसत नाही आहे. तर मी तो चेंज करायचा विचार करते. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Take care.